चला, ओटी घेतली आहे आता आपण. बघूया चला.
बाबूलाल शिंबडीलाल, चला शिंबडीलाल शिंबडीलाल शिंबडीलाल.
चला. तुम्ही एक.
हॅलो गाईस, आम्ही चालले मुंबई.
मुंबईला फिरायला चाल
चला बघूया तिथे काय आहे.
फिरायला चालला? मज्जा आहे तुझी. आज हॉलिडे आहे तुला?
पुरी भाजी घेशील का?
हॉलिडे आहे तुला?
हो. नाही.
जा चाले हॉलिडे.
पुरी घेशील का? पुरी भाजी खाई.
पुरी भाजी खाई, पुरी भाजी पाहिजे. ठीक आहे. कुणा कोण कोण चाललंय तुम्ही?
घेऊन दीदी, बाबूलाल आणि मी सिम्बालाल, मम्मा,
आणि आणि मम्मा? हम्म, हां.
आत्तू, दादा. तू तू नाही,
डॅडा नाही, मी नाही, मला काम आहे, मी चाललो अलिबागला.
तू चालला हली भाऊ.
हां, ठीक आहे,
नारळचा पाणी आहे. ठीक आहे,
भेटूया
भेटूया पुढच्या ब्लॉग.
पुढच्या ब्लॉगमध्ये. अरे मुंबईला.
मुंबईला भेटूया.
हम्म, नाही तर आता तू दाखवशील ना सर्व त्यांना कसं गाडीत जाणार?
अ अ अ अ अ हा आ ठीक आहे,
हा, ठीक आहे, ओके, चल, bye bye.
Bye. Hello guys, आम्ही कपडे घातले आणि परत पण आलाय.
हाय पारस. चला.
आणि आता आम्ही कुठे चाललोय?
चालेल, बघूया चला.
बाबूलाल आणि शिंबडीलाल, चला शिंबडीलाल शिंबडीलाल शिंबडीलाल
चला. तुम्ही एकटेच चालले?
चालत जावं.
आता आम्ही ऑटोमध्ये बसलोय, पुढून ओला करणार.
अरे चालत कसा झाला? हॅलो गाईस, आम्ही चालले ओला दी.
हा, कोण कोण आलंय बघा. चला, आता वेट करूया आपण ओलाची.
गाईस, आम्ही पोहोचलो.
आम्ही आलोय महालक्ष्मी टेम्पलला. चला. काय आहे?
पिझ्झा पिझ्झाचा घर.
चलो.
फोटो काढतो.
हो ना बाबा, काय काय दाखवू दे मला.
मग हे काय करू?
ये माझे दोन दे.
इथे ओटीचं सामान.
मग काढते पाहिजे.
चलू पुरा बाय. ए तू वटी चल, आईचा हात धरून चल. ए चप्पल कार माते.
मी पकडू?
आम्ही आले महालक्ष्मी.
हा, आता आम्ही दर्शन घेऊ आणि गर्दी पण कमी आहे.
बीचला कुठं जायचंय?
इथं उभार की मला फोटो काढूया. आई, इथं उभार की फोटो काढतो. उभा काय काय फोटो.
ताई आहेत आता. आमचं लवकरच झालं दर्शन. आणि हे इथे बसले.
त्यांनी काय केलेलं माहिती का? गोटीवर थोडस.
चल समायरा.
इथे शूटिंग अलाउड नाही.
मस्त झाला, मस्त मनासारखा झाला, मनासारखा झाला.
कसं झालं आई दर्शन?
मस्त मस्त दर्शन मनापासना झाला.
हो ना.
लय भारी झाला.
ताई, तुम्हाला?
एक नंबर बोल. म्हणजे काय आता बोलायला शब्दच नाही.
म्हणजे अचानक प्लॅन अचानक प्लॅन झाला आणि लगेच आम्ही निघालो.
एकदम अचानक प्लॅन झाला आमचा. अचानक आलो.
आज मुलांना सुट्टी पण होती, तर सर्व रेडी झालो, आलो.
सुट्टी. मंगळवारची. बाबू बाबू तुझे लागेल.
आता मी पकडेन, मी पकडेन.
मस्त. लय भारी झालं.
दे.
आणि तू काय करशील? आता इथे सिम्बा आहे. सिम्बा, तुम्ही काय खेळताय? धडा धडा. थांबा काही आता दोन मिनिटं.
महालक्ष्मी माता की. सिम्बा, किती झाले बघ. हे घे सिम्बा, ये. आपले किती? आता मार्गशीर्ष महिना आहे तर देवीचं सर्व सामान.
बोला आता पाचशे तर गाडी पण सोडत नाही, त्याच्यावर पाच येत नाही, फक्त कंपाऊंडच्या गाड्या. तर म्हणून
दर्शन आमचं झालं, खूप लगेच झालं दर्शन. आज गर्दी नव्हती. आता काहीतरी खातो आम्ही.
आमच्या महालक्ष्मीचं दर्शन झालं, आता आम्ही चाललोय.
मुंबादेवी, चला दाखवूया तुम्हाला पण मुंबादेवीचं दर्शन घेतो. आता आम्ही आलोय मुंबादेवी. फर्स्ट टाइमच आली मी तर मुंबादेवीला.
मुंबादेवीचं पण आमचं दर्शन लगेच झालं. कसं झालं दर्शन? एकदम मस्त, एकदम मस्त, एकदम छान झालं. काही गर्दी पण नव्हती, इतकं छान झालं ना. आणि अचानक ठरलं आमचं तर. चालेल, चला पुढे बघूया आता काय. आता आम्ही क्रॉफर्ड मार्केटला आलोय आणि साई वैतागलाय. आता क्रॉफर्डला आलोय आता आम्ही. दाखवते तुम्हाला काय आहे. सिम्बा, क्रिसमस डेकोरेशन आयटम्स पण आता आलेले आहेत. हा, फ्रुट्स पण आले, इम्पोर्टेड फ्रुट्स सर्व.
सगळं मम्मा,
येस, काय
क्रिसमस.
आता क्रिसमस जवळ आले म्हणून सर्व क्रिसमसचे आयटम्स आले. हो, टॉय शॉप्स आहेत आणि स्टेशनरी आणि सर्व होलसेल रेट असतो इथे. इथे खूप सुंदर क्रिसमस ट्रीज आहेत. हा, काय घ्यायचं? सांता क्लॉस आहे इथे मोठा. इथे सर्व गेम्स आहेत.
तुला काय पाहिजे साई? पुढे बघ, पुढे बघ, गाडी आहे. इथे बॅग्सचे पण दुकान आहे. आता मार्गशीर्ष मंथ आहे, त्याच्यासाठी ताई वाण घेत आहेत काहीतरी. साईला इथे गन आवडली आहे.
वा, गाईज, आम्ही चालले घरी. Thank you for watching my vlog.
Like.
Hello, अरे मला दाखवा.
याचा आवाज एक आहे इथं.
माझं निघलं. माझं ते.